N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. कर्जोत गावातील साठ वर्षे जुनी जिल्हा परिषद शाळा धोकादायक स्थितीत, ग्रामस्थांची मागणी दुर्लक्षित. रस्त्याअभावी गर्भवती महिलेने नदी ओलांडताना दिला बाळाला जन्म. शिव छत्रपती गणेश मित्र मंडळ म्हसावदचे नाविन्यपूर्ण उपक्रमांचे आयोजन. मंदाणे ते जावदे रस्त्याच्या संथ कामामुळे नागरिकांचे हाल. म्हसावद येथे भव्य आरोग्य शिबिरात तीन हजार नऊशे पेक्षा अधिक रुग्णांची तपासणी. हिंदू धर्माविरोधातील आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची मागणी. आता सविस्तर बातम्या. shahada तालुक्यातील कर्जोत गावातील जिल्हा परिषद शाळा साठ वर्षापूर्वी उभारली गेली होती. सध्या ही इमारत अत्यंत धोकादायक अवस्थेत असून कधीही कोसळण्याची शक्यता आहे. यामुळे दोन हजार बावीस पासून ग्रामपंचायतीने नवीन शाळा इमारतीची मागणी केली आहे, परंतु अद्याप या मागणीला कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाही. भविष्यात कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून ग्रामस्थांनी तात्पुरता उपाययोजना म्हणून शाळेचे दोन वर्ग ग्रामपंचायतीच्या कार्यालयात तर उर्वरित दोन वर्ग राजीव गांधी भवनात हलवले आहेत. मात्र या ठिकाणी मुलांसाठी शौचालयाची सोय नसल्यामुळे मुलांना उघड्यावर जाण्याची वेळ येत आहे. शिवाय राजीव गांधी भवन गळत असल्याने शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. शाळेतील मूळ शिक्षकांना प्रतिनियुक्तीवर दुसऱ्या शाळेत पाठवण्यात आले आहे, तर दुसऱ्या शाळेतील शिक्षक या शाळेत नियुक्त आहे. मात्र पगार मूळ शाळेतील कामाचे म्हणून मिळतो. यामध्ये नेमका काय गैरव्यवहार आहे हे गावकऱ्यांना समजलेले नाही. या सगळ्या अडचणींमुळे शाळेतून विद्यार्थ्यांची गळती वाढली आहे आणि त्यांच्या भविष्याशी खेळ होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. गरीब मुलांना शिक्षण मिळवण्यासाठी होणाऱ्या या कसरतीमुळे गावात शिक्षणाच्या व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. अक्राणी तालुक्यातील खुटवडा गावात रस्त्याच्या अभावामुळे एका गर्भवती महिलेने पुराच्या पाण्यातून जात असताना रस्त्यातच बाळाला जन्म दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
गावात रस्ता नसल्यामुळे महिलेला प्रसूतीसाठी रुग्णालयात घेऊन जाणे मोठे आव्हान ठरले. कळा येत असताना महिलेला बांबू जोडीतून तब्बल आठ किलोमीटर लांबीच्या नदीपात्रातून पायी प्रवास करून नेत असताना ही घटना घडली. महिलेची सासूने परिस्थितीचे गांभीर्य ओळखून वाटेतच प्रसूती केली. सुदैवाने महिला आणि नवजात बाळ सुखरूप आहेत, अशी माहिती राजबर्डी प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी दिली आहे. कुटवडा ते कुडब्यापाडा या गावांदरम्यान अजूनही रस्ता नसल्यामुळे ग्रामस्थांना नेहमीच पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. ही समस्या दीर्घकाळ चालू असून प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. शासनाने आता तरी जागे होऊन आवश्यक पावले उचलावीत अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. गणेश उत्सवाच्या निमित्ताने शिवछत्रपती गणेश मित्र मंडळ म्हसावदने विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचे आयोजन केले. या उपक्रमाची सुरुवात shahada तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते श्री गणेश पूजनाने करण्यात आली. प्रमुख अतिथी म्हणून भाजप जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुडे, कुबेर हायस्कूलचे चेअरमन अनिल पाटील, प्राचार्य मनोज पाटील, सरपंच युवराज ठाकरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन मुख्याध्यापक रवींद्र बैसाणे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि रोख पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय दप्तर देऊन विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थिनी निशिता सोनार हिने गणेश उत्सवाबद्दल इंग्रजी भाषण सादर केले. कार्यक्रमात शिवछत्रपती मंडळाचे संस्थापक सत्तार ठाकरे, अध्यक्ष प्रकाश सूर्यवंशी, सचिव दीपक राजपूत आणि इतर मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार ndt न्यूजचे प्रतिनिधी अशोक भिल यांनी मानले. ndt न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद. मंदाणे ते जावदे रस्त्याचे काम मागील सहा महिन्यांपासून सुरू असले तरी ते अत्यंत संथ गतीने सुरू आहे. पावसामुळे रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून कोरून ठेवलेल्या माती मुरुमाच्या रस्त्यावर वाहन चालकांसह पायी चालणाऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. परिणामी रोजच छोटे मोठे अपघातही घडत आहेत. शेतकऱ्यांना खत बियाणे वाहतूक करताना हा रस्ता मोठा आव्हान ठरत आहे, तर विद्यार्थी आणि इतर नागरिकांना ये जा करताना मोठी अडचण येत आहे. या रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करावे अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. म्हसावद येथे आमदार राजेश पाडवी आणि राज्यस्तरीय वैद्यकीय मदत कक्ष न्यायविधी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तीन हजार नऊशेहून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवर व नागरिक उपस्थित होते. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाण्यात विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनानुसार बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई येथे झालेल्या संभाजी ब्रिगेड राज्यस्तरीय अधिवेशनात महाराव यांनी भगवान श्रीराम, सीतामाता, श्री स्वामी समर्थ महाराज आणि हिंदू धर्माबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केली. यामुळे कोट्यावधी हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्याचे त्यांनी नमूद केले आहे. या प्रकरणात त्वरित कारवाई करून गुन्हा दाखल करावा, अन्यथा विश्व हिंदू परिषद तीव्र आंदोलन करेल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
बाईस अगस्त दो हज़ार चौबीस ज्ञानेश महाराव, ये जो व्यक्ति इसने मुंबई नवी मुंबई को संभाजी ब्रिगेड के अधिवेशन में हमारे आराध्य देव श्री स्वामी समर्थ महाराज के विरुद्ध में जो अपशब्द वापरे, प्रभु रामचंद्र के विरुद्ध में अपशब्द वापरे, माता सीता के विरुद्ध में अपशब्द वापरे, ऐसे व्यक्ति को खांडबारा ग्रामस्थ व सेवाभावी मंडल की तरफ से जाहिर निषेध करते हुए विसरवाड़ी पुलिस स्टेशन के सहायक साबड़े साहब से निवेदन है कि ऐसे व्यक्ति पे फौजदारी गुना दाखिल करते हुए और इनका निषेध करता हूँ। और अगर इन पे गुना दाखिल नहीं हुआ तो खांडबारा ग्रामस्थ की तरफ से इन पे खांडबारा ग्रामस्थ की तरफ से तीव्र आंदोलन छेड़ा जाएगा।
बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई येथे संभाजी ब्रि, ब्रिगेड यांच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी संपूर्ण महाराष्ट्राचे जे आराध्य दैवत आहे श्री स्वामी समर्थ महाराज व प्रभू श्रीराम व माता सीता यांच्याबद्दल अपशब्द काढलेले आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व खांडबाऱ्याचे ग्रामस्थ मिळून त्यांच्या विरुद्ध निषेध नोंदवत आहे आणि प्रशासनाने त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही केली पाहिजे आणि जर कार्यवाही केली नाही तर आमच्याकडून एक तीव्र आंदोलन छेडले जाईल. नेहमीप्रमाणे हिंदू समाजावरच अशा प्रकारच्या टीका केल्या जातात, त्याच्यावर एक योग्य कायदा करायला पाहिजे असं आमची.
Bureau report, N D T news.